नमस्कार मंडळी, गणपती बाप्पाचा सण जवळ येतोय आणि कोकणामध्ये हे गणपती उत्सवाला प्रचंड महत्त्व असतं आणि म्हणूनच आपल्या गणपती बाप्पासाठी आवश्यक असणारं सर्व साहित्य आमच्या लांजामध्ये एका दुकानात उपलब्ध आहे. गणपती धार्मिक भांडार या दुकानात आपल्याला आवश्यक असलेलं सर्व साहित्य उपलब्ध आहे. विशेष करून अनेक वर्षांची परंपरा, ग्राहकांचा विश्वास यामुळे या दुकानात नेहमीच गर्दी असते. एस टी स्टँडच्या नजीकच असलेलं हे दुकान, या दुकानात सर्वच प्रकारचं धार्मिक साहित्य उपलब्ध आहे. गणपतीचे हार असतील, कंठे असतील, गणपती सजावटीसाठी आवश्यक सर्व गोष्टी, त्याचबरोबर सत्यनारायण पूजेचे साहित्य, अगरबत्त्या, त्याचबरोबर उदबत्ती, कापूर, धूप, मोदक, प्रसादाचं साहित्य या सर्व प्रकारच्या गोष्टी एकाच दुकानात उपलब्ध आहेत. ते दुकान म्हणजे गणपती धार्मिक भांडार. लांजामधील तरुण बंड्या लिंगायत आणि त्यांच्या पत्नी हा व्यवसाय करतात. अनेक वर्ष हा व्यवसाय अगदी प्रामाणिकपणे ही मंडळी करत आहेत. स्वतः धार्मिक असल्यामुळे या ठिकाणी असलेलं प्रत्येक साहित्य चोख आणि शुद्ध असतं. मंडळी, आपल्याला जर आपल्या गणपती बाप्पासाठी अशा प्रकारचं साहित्य हवं असेल तर जरूर या दुकानाला एक वेळ भेट द्या. अशा तरुण व्यापाऱ्यांसाठी, तरुण मित्रांसाठी अशा उद्योगधंद्याला जरूर साथ द्या. अगदी अष्टगंधापासून सगळ्याच गोष्टी आपल्याला दिसत आहेत या ठिकाणी. धुपारत असेल, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या मगाशी सांगितल्याप्रमाणे अगरबत्त्या असतील, या सर्वच गोष्टी या दुकानात अगदी मुबलक पद्धतीने उपलब्ध आहेत. गणपतीवर टाकायचा शेला असेल, त्याचबरोबर इतर सजावटीचं साहित्य असेल, या सगळ्या गोष्टी आपल्या गणपती धार्मिक भांडार या दुकानात उपलब्ध आहेत. आपण जरूर या दुकानाला एक वेळ भेट द्या आणि आपल्या आवडीचं साहित्य खरेदी करा. गणपती बाप्पा मोरया.